सोलापूर हे डीजे डॉल्बीमुक्त करणारच असा ठाम निर्धार व्यक्त करतानाच मूठभर लोकांची असंख्य लोकांवरची झुंडशाही सहन केली जाणार नाही असा इशारा ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांनी दिला.
डीजे डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी सजग सोलापूरकरांनी एल्गार पुकारला असून डीजे डॉल्बी मुक्त शहरासाठी सर्वसामान्य जनतेसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवत डीजे डॉल्बीला शहरातून हद्दपार करण्यासाठी प्रचंड लढा उभारला आहे. या पार्श्वभूमीवर डीजे मुक्त सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांनी इन सोलापूर न्यूजशी खास संवाद साधला. इन सोलापूर न्यूज चॅनलनं देखील डीजे डॉल्बीच्या घातक परिणामांबाबत आणि सोलापूरच्या जनतेला होत असलेल्या एकूणच त्रासाबद्दल निर्भीडपणे आणि सडेतोड वृत्त प्रक्षेपित करण्यास सुरुवात केल्याबद्दल त्यांनी मनापासून कौतुक केलं. डीजे डॉल्बी हा केवळ सोलापूरलाच नव्हे तर महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे असं सांगून सोलापूर डीजे डॉल्बी मुक्त करणारच असा ठाम निर्धार व्यक्त करून त्याच्या दुष्परिणामाची अनेक उदाहरणं त्यांनी दिली.
मी हा सोलापूरला डी जे मुक्त करणारच हे आम्ही ठरवलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की हे डी जे मुक्त करूच, कारण डी जे हा सोलापूरला लागलेला नव्हे, सर्व ठिकाणी महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. इतकं डेंजर आहे डी जेचं की माझे जवळचे एक नातेवाईक ह्याच्यामध्ये वारले डी जेमुळे. ते फक्त एक फरलांग चालत गेले त्या मिरवणुकीबरोबर, नाविलाजाने गेले तर त्या रस्त्यातच होती. घरी आले, चक्कर आली, खाली पडले, कोमात गेले आणि पाच दिवसात खलास झाले ते. आणि अतिशय सशक्त मनुष्य होता तो, रोज स्पोर्ट्समन होता, रोज फिरायला जायचे आणि असा सशक्त मनुष्य मार वारलेत. एक बाई त्यांना सांगितलं त्यांनी की डी जेमुळे मला बहिरेपण आलेलं आहे आणि मशीन लावूनसुद्धा मला ऐकू येत नाही. तिसरे एक पोलीस अधिकारी रिटायर सांगितलं की मी नवी पेठेत आलो होतो आणि गर्दीतनं मी मोटरसायकल काढत होतो आणि त्या डी जे पुढं तीन मिनटं थांबलो तर मला आता ऐकू येणं बंद झालेलं आहे.
मिरवणूक मार्गावर मोठ्या प्रमाणात विविध हॉस्पिटल्स असून यामधील रुग्णांची डीजे डॉल्बीच्या दणदणाटामुळे काय अवस्था होत असेल असा सवाल उपस्थित करून बंदोबस्तासाठी दिवसभर थांबणाऱ्या पोलीस बांधवांची काय अवस्था होत असेल असंही ते म्हणाले. सणवार साजरे करावेत पण डीजे डॉल्बीचा हट्ट कशासाठी असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
पोलीस बांधवांची तर इतकी मला कीव येते, कारण त्यांना नाविलाजाने तिथं थांबावं लागतं, ड्युटी असते. विचार करा, आपण तीन मिनटं थांबू शकत नाही तर हे पोलीस खातं हे कसं दिवस दिवस तिथं थांबू शकत असतं. आणि मला एक समजत नाही की ही जी नाचणारी मुलं असतात ते नाचतात, त्यांच्या कानाची काय अवस्था होत असेल आणि त्यांना पुढं ऐकू येणं बंदच होणार. आणि कानाची नर्व अशी आहे की ती रिपेरी होऊ शकत नसती, ऑपरेशननी रिपेरी होऊ शकत नसती. एकदा बहिरेपण आलं की कायमचं बहिरेपण आलं. त्यामुळे एकही काही फायदा नाही. सणवार साजरा करायला कुणाचं दुमत नाही, पण हे डी जे आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम हे लक्षात घेतले तर हे होणं जरुरीच आहे.
दरम्यान सर्वच स्तरातून डीजे मुक्त सोलापूरसाठी व्यापक पाठिंबा मिळत असून अनेक जण याचे दुष्परिणाम सांगतात, जे खरंच अत्यंत गंभीर आहेत, असंही ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने म्हणाले.
आता मी फिरायला निघालो, कुठेही गाठ पडलो तर लोक हेच म्हणतात की डी जे मुक्त, आम्ही तुमचा पाठिंबा आहे. आत्ता मी दत्त चौकात गेलो होतो तर मला चार लोकं तर म्हणले, साहेब आमचा पाठिंबा लवकरात लवकर करा. दत्त चौकातले तर म्हणले की आमची अवस्था इतकी वाईट होती की आमच्या बिल्डिंगच्या काचा थरारतात. एक जुनी बिल्डिंगवाले म्हणला की आम्ही त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी खाली येऊन थांबतो, कारण कधी बिल्डिंग पडेल हे सांगता येत नाही. परवा एकजण सांगत होते की लेसरचं सांगत होते, पत्रकार बंधूच होते चॅनलवाले, ते म्हणले आम्ही ते हे करू शकत नाही, शूटिंग करू शकत नाही, कारण ते लेसरचं किरण आमच्या कॅमेरावर पडला तर तो कॅमेराच बाद होऊन जातो. त्यामुळे आणि आज सर्व समाजातले सर्व थरातले लोक, महिला, पुरुष, शाळेतले विद्यार्थी, डॉक्टर लोक, इंजिनियर लोक, आता इंजिनियर लोकंसुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. एक आपल्या सोलापुरातल्या दहा इंजिनियर लोकांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला असं एक ॲप करून देतो की ते सगळं रेकॉर्ड होईल, त्यात किती डेसिबल होईल हे रेकॉर्ड होईल आणि ताबडतोब ते कंट्रोल रूमला पण कळवलं जाईल. म्हणजे याच्यासारखा भारी पुरावा कुठला मिळणार
डीजे डॉल्बी धारकांनी पाच वर्षे सक्त मजुरी आणि एक लाखांचा दंड असल्याचं लक्षात ठेवावं असं सांगून मूठभर लोकांची असंख्य लोकांवरची झुंडशाही सहन केली जाणार नाही. राजकारणी लोकांनीही राजकीय हेतूसाठी एखादी पिढी बर्बाद करू नये असा इशाराही त्यांनी या निमित्तानं दिला.
नाही. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्या डी जेवाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की एक पाच वर्ष सक्त मजुरी आणि एक लाखाचा दंड या गुन्ह्यासाठी आहे. त्यासाठी जर पकडलं गेलं आणि शाबीत झाली तर जेलमध्ये बसल्याशिवाय डी जेवाल्यांचा पर्याय नाही. तर डी जेवाल्यांना आमचं सांगणं आहे की हा तुम्ही दुसऱ्या व्यवसायात चेंज करा, ह्या डी जे जो लोकांना घातक आहे तो करू नका. आणि आता सध्या मुठभर लोकांची जी झुंडशाही आहे, बहुमत म्हणजे असंख्य लोकांवर, ते आता सहन केली जाणार नाही.
राजकारणी लोकांनासुद्धा आमची विनंती आहे, तुमचं राजकारण राजकारणासाठी एखादी पिढी बर्बाद करू नका किंवा लोकांना बहिरं करू नका. बहिरं करून तुमचं काही भलं होणार नाही.
दरम्यान जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी देखील आम्हाला या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला असून सर्वच उत्सवधारकांना डीजे डॉल्बीचे अनिष्ट परिणाम समजावून सांगण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. असं स्पष्ट करून सोलापूर डीजे मुक्त झालं तर महाराष्ट्रात आदर्श शहर म्हणून गौरवलं जाईल, सर्वच ठिकाणी नक्कीच सोलापूरचं नाव होईल असा विश्वासही डीजे मुक्त सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांनी व्यक्त केला.